आम्ही धुळेकर संस्थेच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तर वयोवृद्धास वॉकरची मदत. धुळे शहरातील सेवाभावी आम्ही धुळेकर संघटनेच्या माध्यमातून शहर व तालुका परिसरात नेहमीच लोकोपयोगी सामाजिक उपक्रम राबविण्यात येत असतात. दि. 3 सप्टेंबर रोजी शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या 6 गरजू विद्यार्थ्यांना दर्जेदार दप्तर आणि कंपास पेठमदत स्वरूपात देण्यात आले. तसेच मिल परिसरातील एका वयोवृद्धास त्यांच्या विनंतीनुसार वॉकरची मदत देण्यात आली. सदरच्या उपक्रमासाठी नंदुरबार येथील जिल्हा पुरवठा अधिकारी श्री गणेश मिसाळ साहेब, धुळे शहरातील ज्येष्ठ समाजसेवक तथा पुणे येथील सुप्रसिद्ध उद्योजक श्री भगवान भाऊ गवळी, आझाद नगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Abhishek Patil, head constable Ganeshdada Bhamre, head constable Mukhtardada Mansuri आदींनी उपक्रमासाठी आम्ही धुळेकर संस्थेला आर्थिक मदत केली. या प्रसंगी आम्ही धुळेकरचे संघटना प्रमुख धनंजय गाळणकर, काँग्रेस सेवादलाचे शहराध्यक्ष राजेंद्र खैरनार, पत्रकार छोटू मोरे, श्रीकृष्ण बेडसे, रामकृष्ण शिंदे, प्रकाश गायकवाड इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आम्ही हा सामाजिक उपक्रम राबवलेला आहे. वर्षभर आपण हे असे सामाजिक उपक्रम राबवत असतो. त्यासाठी आपल्याला अनेक दानशूर दाते हे मदत करत असतात, आर्थिक सहाय्य करत असतात. आजच्या ह्या उपक्रमाला आम्हाला नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी गणेश मिसाळ साहेबांनी मदत केलेली आहे. तसेच पुण्याचे उद्योजक आणि धुळ्याचे पूर्वाश्रमीचे भूमिपुत्र श्री भगवान भाऊ गवळी यांनीही मदत केलेली आहे. तसेच तालुका पोलीस स्टेशनचे PI Abhishek Patil साहेबांनी आम्हाला मदत केलेली आहे. कॉन्स्टेबल गणेश भामरे तसेच कॉन्स्टेबल मुख्तार मंसुरी यांनी या अशा सामाजिक उपक्रमाला आम्हाला मदत केलेली आहे. त्याबद्दल या दानशूर दात्यांचे आम्ही जाहीर आभार मानतो. आणि तसेच समाजामध्ये जर असे पीडित व्यक्ती आपल्याला आढळले तर आपण त्यांना मदत करा आणि जर आपल्याला मदत करणं शक्य नसेल तर अशा पीडितांची माहिती किमान आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही निश्चितच आमच्या परीनं त्यांना मदत करू. धन्यवाद.
नमस्कार.
चालेल, काही
नमस्कार. मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, या धुळे जिल्ह्याचा नव्हे तर महाराष्ट्र राज्यातला सामाजिक कार्यकर्ता आणि सोशल आमदार. मी या ठिकाणी आमचे सर्व छोटूलाल मोरे साहेब, आमचे मोठे बंधू राजेंद्रजी खैरनार उर्फ आमचे खासदारांचे खास PA, याबद्दल तसेच आमचे भाऊडभाऊ उर्फ महेंद्र दादा, आमचे दादा आणि आमचे याई, त्याच पद्धतीने पंचायत समिती सदस्य आमचे प्रकाशजी शिरसाट, आपला प्रकाशजी गायकवाड, त्यानंतर आमचे ज्येष्ठ पत्रकार रामकृष्ण शिंदे आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आम्हाला जो गोरगरिबांना मदत करतात ते आमचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजय गाळणकर. मी यांना सर्वांना नतमस्तक होऊन जे समाजामध्ये रूढी परंपरानुसार आणि जे समाजामध्ये जे काही घडतं आहे त्यांना अनुसरून आम्ही धुळेकर संघटना आम्ही स्थापन केलेली आहे. या धुळेकर संघटनेमार्फत आम्ही अंध, अपंग, विधवा, निर्धार, ज्येष्ठ नागरिक, श्रावणबाळ ज्या लोकांना मदत पाहिजे असेल त्यांच्यासाठी आम्ही धुळेकर संघटना आम्ही धावून जातो. आम्ही आणि म्हणून विशेष आम्ही या जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करत असतो. आणि मी समस्त दानशूरांना मी विनम्र अभिवादन करतो की त्यांनी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय धनंजय गाळणकरांशी संपर्क साधून जे बेडवर पडले असतील, ज्यांना संडासाला शौचालयाला त्रास होत असेल त्यांनी आमच्याकडून वाकर घेऊन जावं. ज्यांना काठी पाहिजे असेल, ज्यांना चष्मे पाहिजे असतील, ज्यांना अपंग असतील, ज्या लोकांना असं काही साहित्य लागत असेल तर आम्ही धुळेकर संघाशी संपर्क साधावा. आणि ज्या व्यक्तींना दान स्वरूपात मदत करायची असेल तर त्यांनी धनंजय गाळणकरांशी संपर्क साधावा.
तुम्ही करता का बाईक तुम्ही?
मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी आवाहन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
तुमची बाईक मी.
नमस्कार.